नवनाथ कथासार नवनाथ कथामृत अध्याय एकतीसावा चौरंगीस मच्छिंद्र गोरक्षाने शशांगर राजाकडून मागून घेतले चौरंगीची तपश्चर्या कामविकार होऊन कृष्णाग्रास सापत्नत मातेने बोलावून नेले पण तो तिला झिडकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चात्ताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून येईल ते कधी चुकाव्याचे नाही आता तू झाल्या गोष्टीची खंत करू नको स्वस्थ जाऊन निज राजा शिकारीहून आल्यानंतर तुझ्या महालात येईल तेव्हा तू उठून नको मग तो तुला जागी करून निजण्याचे कारण विचारील तेव्हा तू रडून आकात कर व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग जर जा अब्रू जाऊ लागली तर जगून काय करायचे आहे असे तू राजास सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले आहे ते सांगण्यासाठी आग्रह करील तेव्हा तू त्यास सांग की तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरात येऊन मजवर बलात्कार करावयाचा घाट घातला होता पण मी त्यास बळी पडले नाही यास्तव आपणास हेच सांगावयाचे की आपल्या मागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय करावयाचे आहे असे भाषण ऐकून राजा क्रोध आला म्हणजे तो सहजच मुलगा बिलगा मनात न आणीता ताबडतोब त्यास ठार मारून टाकील मग तू निर्भय होऊन आनंदाने खुशाल राहा अशी युक्ती सांगून दासी निघून गेली त्याप्रमाणे भूजांवती सुवर्णामंचकावर निजली तिने अन्न उदक स्नान वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाणा केला अंगावरील दागदागीने सर्व टाकून दिले थोड्या वेळाने शशांगर राजा शिकारीहून आला नेहमीप्रमाणे भूजांवती पंचारती घेऊन का आली नाही म्हणून राजाने दासीस विचारले तेव्हा ती म्हणाली राणीला काय दुःख झाले आहे ते तिने सांगितले नाही पण ती मंचकावर स्वस्थ निजली आहे याप्रमाणे दासीने सांगताच राजा बुजावंतीच्या महाला तेथे पूर्वी संकेत ठरल्याप्रमाणे ती पलंगावर निजली होती राजाने तिला निजण्याचे कारण विचारिले असता ती काहीच उत्तर न देता ढडळा रडू लागली त्यावेळी राजास तिचा कळवळा येऊन त्याने तिला पोटाशी धरिले व तोंडावरून हात फिरवून तो पुन्हा विचारू लागला राजा म्हणाला तू माझी प्रिय पत्नी असता इतके दुःख होण्याजोगा तुला कोणी त्रास दिला काय तसे असल्यास मला सांग मात्र मग तो कोण का असेना पहा त्याची मी काय अवस्था करून टाकितो ती अगे तू माझी पट्टराणी असे असता तुझकडे वाकडी नजर करण्याला कोणाची छाती झाली तू मला नाव सांग की याच वेळेस त्यास मारून टाकतो राजाचे असे क्रोधायुक्त भाषण ऐकल्यानंतर भुजावंतीच किंचित संतोष झाला मग तिने सांगितले की तुमच्या मुलाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे तो खचित माझला आहे तुम्ही शिकारीस गेल्यानंतर कोणी नाही असे पाहून तो माझ्या महालात आला व माझा हात धरून मजवर बलात्कार करावयास पाहत होता माझी कामशांती कर असे तो मनात काही एक अंदेशा न आणता मला म्हणाला व माझा हात धरून एकीकडे घेऊन जाऊ लागला त्यावेळी तो कामातून झाला आहे असे मी ओळखून त्याच्या हातातून निसटले व पळत पळत दुसऱ्या महालात गेले तेव्हा माझी जी अवस्था झाली ती सांगता पुरवत नाही चालताना पडले देखील पण तशीच लगबगीने पळाले एकदाची जेमते महालात आले आणि घेतले दार लावून तेव्हा त्याचा इलाज चालेनासा होऊन तो निघून गेला आपण नसलेत म्हणजे मजवर असले प्रसंग गुदरणार यास्तव आता मी आपला जीव देते म्हणजे सुटेन एकदाची या असल्या जाचातून आपला एकदा शेवटचा मुखचंद्र पाहावा म्हणून हा वेळपर्यंत तशीच ते दुःख सहन करून राहिले मोठ मोठाल्या हिंसक जनावरांच्या तावडीतून पार होऊन आपण सुखरूप घरी केव्हा याल याच धास्तीत मी राहिले होते म्हणून अजूनपर्यंत वाचले तरी नाही तर केवांच आत्महत्या करून घेतली असती गुजावंतीचे ते भाषण ऐकून राजाची नखशिखान झाली जणू काय वडवानळच पेटला की काय असे भासू लागले मग राजाने बाहेर येऊन ये। राजपुत्र कृष्णाग्रास मारून जाळून टाकण्याची किंवा हातपाय तोडून त्यास दूर टाकून देण्याविषयी सेवकांस आज्ञा केली ती आज्ञा होताच सेवक मुला स्मशानात घेऊन गेले व तेथे नेल्याची बातमी त्या सेवकांनी परत येऊन राजास सांगितली ते सेवक चतुर होते राजाने आपल्या मुलास मारून टाकण्याची आज्ञा रागामध्ये दिली आहे व त्यास मारिले असता राजाचा कोप शांत झाल्यावर काय अनर्थ होईल कोण जाणे असे तर त्यांच्या मनात येऊ लागले त्यांनी पुन्हा जाऊन विनविले पण राजाने जो एकदा हुकूम दिला तो कायम मग दूतांनी निष्ठूर होऊन त्यास चवाट्यावर नेऊन सुवर्णाच्या चौरंगावर बसविले व त्याचे हातपाय बांधून टाकिले ही बातमी थोडक्याच वेळात गावात सर्वत्र पसरली त्यासमयी शेकडो लोक त्यास पाहावयास आले कित्येक रदबदली करून राजाचा हुकूम फिरविण्यासाठी राजवाड्यात गेले पण राजाची ती भयंकर क्रोधयुक्त मुद्रा पाहून कोणासही ही गोष्ट त्याच्यापाशी काढवे ना इकडे आज्ञेप्रमाणे सेवकांनी हातपाय तोडले आणि त्यास तसेच तेथे टाकले तेव्हा कृष्णागर बेशुद्ध होऊन पडला त्याच्या घशास कोरड पडली डोळे पांढरे झाले व प्राण कासावीस होऊन तोंडातून तों फेस निघू लागला असा तो अव्यवस्थित पडलेला पाहून लोक शोकसागरात बुडून गेले त्यासमयी कित्येकांनी शशांगर राजास दूषण दिले त्यावेळी गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ भिक्षेकरिता गावात आले होते ते सहज त्या ठिकाणी आले ये थे कसली गडबड आहे हे म्हणून ते जमलेल्या लोकांत मिसळले तेथे गोरक्षनाथाने कृष्णाग्रास विकल अवस्थेत पडलेला पाहून ती हकीकत लोकांस विचारून माहिती करून घेतली व अंतर्दृष्टीने पाहता सर्व बोलण्यावर भरवसा ठेवून निर्दोषी मुलाचा घात केल्यामुळे ते दोघेही तेथून निघाले तेव्हा गोरक्षनाथानेही अंतर्दृष्टीने कृष्णागराचा समूळ वृत्तांत ध्यानात आणल्यानंतर त्यास नावारूपास आणावे म्हणून त्याने मच्छिंद्रनाथास सांगितले त्यांनी कृष्णाग्रास त्या परिस्थितीत चौरंगावर पाहिल्यामुळे त्याचे कृष्णागर हे नाव बदलून चौरंगीनाथ असे ठेविले राजवाड्यात जाऊन राजापासून यास मागून घेऊन नाथपंथात सामील करण्याची गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सूचना केली परंतु राजा राणीस आपले सामर्थ्य दाखवून मगच हा कृष्णागर शिवपुत्र घेऊन जाऊ असे मच्छिंद्रनाथाचे मत पडले पण हे गोरक्षनाथाच्या मनात येईना तो म्हणाला प्रथम चौरंगीस घेऊन जाऊन त्यास नाथपंथाची दीक्षा द्यावी व सर्व विधे तयार केल्यानंतर त्याच्याच हातून राजास प्रताप दाखवून त्या व्यभिचारी राणीची जी दशा करावयाची असेल ती करावी तूर्त युक्तिप्रयुक्तीने राजाचे मन वळवून त्याचपासून याला मागून घेऊन जावे या गोरक्षनाथाच्या विचारास मच्छिंद्रनाथाने दिला मग ते उभयता राजवाड्यात गेले त्यांनी आपली नावे सांगून आपण भेट घेण्यासाठी आलो आहोत असा राजाला पाठविला राजास कळताच परमानंद झाला व जे हरिहरास वंदे ते योगी आज अनायाचे भेटीस आले आहेत असे पाहून तो लागलीच पुढे जाऊन त्यांच्या पाया पडला त्यांची राजाने स्तुती केली व त्यांस राजवाड्यात नेऊन सुवर्णाच्या आसनावर बसविले नंतर त्याने षोडशोपचारांनी यथाविधी पूजा केली आणि हात जोडून त्यांच्यासमोर तो उभा राहिला व काय आज्ञा आहे ती कळविण्याची विनंती केली तेव्हा मच्छिंद्रनाथाने सांगितले की तुम्ही अवकृपेमुळे आज एका मुलाचे हातपाय तोडून टाकिले आहेत तो मुलगा आमच्या स्वाधीन करावा इतकाच आमचा हेतू आहे मच्छिंद्रनाथाचे हे मागणे ऐकून राजास मोठे नवल वाटले तो हसून म्हणाला महाराज त्यास हातपाय नाहीत मग त्याचा तुम्हाला काय उपयोग होणार आहे उलट तो धनी व तुम्ही त्याचे सेवक असे होऊन तुम्हाला त्याला खांद्यावरून घेऊन फिरावे लागेल हे ऐकून मच्छिंद्रनाथाने त्यास सांगितले की तू त्यास आमच्या स्वाधीन करीतोस किंवा नाही एवढे सांग म्हणजे झाले तो आमच्या कामास उपयोगी पडेल की नाही ही चौकशी तुला कशाला पाहिजे मच्छिंद्रनाथाने असे स्पष्ट म्हटल्यावर त्यास घेऊन जाण्याची राजाने परवानगी दिली मग ते त्यास सुद्धा आपल्या शिबिरात घेऊन गेले व तेथे त्याचे हातपाय तळविले येथे अशी शंका येते की हे ये जती निर्जीवास सजीव करतात असे असता याची अशी अवस्था का झाली निर्जीव पुतळ्याचा गहिनीनाथ निर्माण केला मग कृष्णाग्राचे हातपाय पुन्हा निर्माण करणे अशक्य होते काय परंतु त्यास त्याच स्थितीत ठेवून कार्यभाग करून घ्यावयाचा होता गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ तेथे एक रात्र राहून पुढे चालते झाले मग ते फिरत फिरत बदर गेले व शिवालयात जाऊन त्यांनी शंकराचे दर्शन घेतले तेथे चौरंगीस ठेवून आपण अरण्यात गेले तेथे त्यांनी एक गुहा पाहिली व दोघेही तिथे त्यांनी चौरंगीस तेथे ठेवून त्याची परीक्षा पाहण्याचा केला मग गोरक्षनाथाने एक मोठी शिळा आणली अस्त्राच्या योगाने गुहेत अंधार पाडिला आणि चौरंगीस देवळातून तेथे घेऊन गेले त्या गुहेच्या तोंडाशीच एक मोठे झाड होते त्याच्या सावलीत ते तिघेही बसले तेथे चौरंगीस नाथ दीक्षा देण्याची मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथा साधना केली त्यावेळी गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास सांगितले की चौरंगीनाथचे तप पाहून मग मी त्यास अनुग्रह करीन त्याच्या या म्हणण्यास मच्छिंद्रनाथाने रुकार दिला व चौरंगीस विचारले की तू या ठिकाणी तप करण्यास बसशील काय तेव्हा चौरंगीने उत्तर दिले की तुम्ही सांगाल करीन थे थे की, ते करीन व ठेवील तेथे राहीन नंतर त्याने त्या दोघांस विनंती केली की तुम्ही जेथे असाल तेथून माझा नित्य समाचार घेत जा इतके मला दान दिले म्हणजे माझे कल्याण होईल ती विनंती मच्छिंद्रनाथाने कबूल केली मग त्यांनी त्यास आनंदाने गुहेत नेऊन ठेवले व त्यास सांगितले की तुझी दृष्टी निरंतर या वरच्या दगडाकडे असू दे जर नजर दुसरीकडे गेली तर दगड अंगावर होऊन नाहक मरून जाशील व आपणास पुढे जी कामे करावयाची आहेत ती जशीच्या तशी राहून जातील यास्तव फार सावधगिरीने राहून आपले हित साधून घे इतके सांगून त्यास मंत्रोपदेश केला व त्याचा जप करावयास सांगितला त्यावेळी गोरक्षनाथाने त्यास एक फळ आणून खावयास दिले आणि सांगितले की ही रक्षण कर आम्ही तीर्थयात्रा करून तुझकडे लवकरच येऊ असे चौरंगी सांगून गोरक्ष गुहेबाहेर निघाला व तिच्या तोंडाशी एक शिळा ठेवली गोरक्षनाथाने चामुंडेचे स्मरण करताच ती पृथ्वीवर उतरून त्यास भेटली आणि कोणत्या कार्यासाठी स्मरण केले म्हणून तिने विचारले तेव्हा तो म्हणाला येथे एक प्राण आहे त्याच्यासाठी तू नित्य फळे आणून देत जा म्हणजे तो ती खाऊन राहत जाईल परंतु तेथे फळे नेऊन ठेवशील ती गुप्तपणे ठेवीत जा त्याच्या समजण्यात मुळीच येऊ देऊ नको अशी चामुंडे साधण्या करून ते गिरीना पर्वती आले त्या आज्ञेप्रमाणे चामुंडा गुप्तपणाने त्यास फळे नेऊन देत असे शिळा अंगावर होऊन प्राण जाईल ही चौरंगीनाथास मोठी भीती होती व गोरक्षनाथाने शिळेविषयी फार सावध राहाव्यास बजावून सांगितले होते म्हणून एकसारखी तिकडे नजर लाविल्याने त्याचे फळे खाण्याचे राहून गेले तो फक्त वायू भक्षण करून राहू लागला नजर चुकू नये म्हणून अंग सुद्धा हालित नसे लागल्याने शरीर होऊन त्याचा हाडाचा सांगाडा मात्र उरला अशा रीतीने चौरंगीनाथ तपश्चर्या करीत होता श्री नवनाथ कथासार अध्याय एकतिसावा समाप्त ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमहा ओम श्री नवनाथाय नमहा